श्रीराम. आता आपण 35वा श्लोक बघूया. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. ह्या श्लोकामध्ये भक्ताचं आणि भगवंताच्या प्रेममध्ये चालणारा प्रेमाचा व्यवहार कसा असतो ह्याचे सुंदर वर्णन केलं आहे. भगवंताची शोधायची किल्ली आपल्या अंतरीच असते, ती फक्त प्रेमाची असते. माझा राम असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. आणि महाराजांच्या हाच सुबोध गुरूंचा ह्याच्यामध्ये महाराज म्हणतात, प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोल ना जगा माझी, हाच सुबोध गुरूंचा, गुरुरायाला तहान प्रेमाची. प्रेमाने हृदयात संपूर्ण समर्पण असेल तर तितक्याच प्रेमाने तो हृदयात येऊन बसतो. अशा अनन्य भक्ताला हा कोदंडधारी राम सांभाळून निजधामाला घेऊन जातो आणि जीवनात कल्याण करतो. हिंदी सिनेमातलं एक गाणं आहे, तोरा मन दर्पण कहलाये. तसंच आपल्या मनात तो आहे असा आपल्याला अनुभव येईल. बिंब तसे प्रतिबिंब, म्हणजे ज्या भावनेने आपण त्याला पूजतो किंवा प्रेम करतो त्याच रूपात तो आपल्याला भेटतो, तारतो. कुणी त्याला पुत्र, कोणी पिता, कोणी माता, तर कोणी पती, नाहीतर सखा किंवा स्वतःला त्याचा दास म्हणून घेत असतो. तर राम आपल्या भक्ताला त्याच रूपात सांभाळतो. खऱ्या अर्थाने तू भवाचा भुकेला आहे, भावाचा भुकेला आहे. तो सर्व बंधनातून मुक्त करतो. बंध विमोचन राम असे श्री वेणास्वामी म्हणतात. असा हा राम सर्वांचा तारणहार आहे. जय जय रघुवीर समर्थ.